Good morning, welcome back to the new vlog. So माझी आता जस्ट आंघोळ झाली आहे. आता मी पटकन फ्रेश होऊन घेते. माझी जस्ट आता आंघोळ झाली आहे आणि मी आता पटकन रेडी होऊन घेते, कारण का ऑफिसला जायला उशीर व्हायला नको म्हणून. सो चला, अजून नाश्ता पण बाकी आहे. मम्मींनी भाजी टाकली, मी पोळा करून घेतल्यात. सो तेवढं टिफिनचं सगळं सॉर्टेड झालं आहे आणि मी नाश्त्याला तर चहा पोळीच प्रिफर करते, कारण का माझ्याकडे तेवढी वेळ नसतं सगळं एक एक घास खात बसायला. सो त्यामुळे सो चला, म्हणून चेहरा असा दिसतो, पण खरं सांगू मला अजून पण चेहऱ्यावरती खाज येते. आणि त्यात हे केस आत्ता दिसताना इतके चंपे दिसत आहेत, ऑफिसला जर गेलं ना इकडं निघतील इकडं निघतील, इतकं बेकार वाटतं ते बघायला. हे बघ, मला हे नेहमी बोलतात की तू पावडर लावत नाही तर थोपतेस पूर्ण चेहऱ्यावरती. मग असं आहे ना, इथे इथे लागला जातो पावडर, इथे आणि इथे लागला नाही जात. सो मला खूप जास्त क्वांटिटीमध्ये लावावं लागतं, तेव्हा जाऊन तो सेटल होतो. थोडासा जास्त वाटतो ना, तो नंतर सेट होऊन जाईल. आता सध्या पुरतं डन झालं आहे ड्रेस वगैरे. मी एकदा लुक दाखवून देते.
सो असं काय माझा लुक आहे ऑफिसचा. सो आता मी जाते, नाश्ता करते पटकन आणि लवकर निघते. सो बाय. सो माझा मेकअप म्हणजे माझं आवरून झालं आहे, नाश्ता पण झाला आहे. सो आता राहिलेला टचअप करून घेऊ, कारण का ऑफिसला जायला उशीर होतो. माझ्याकडे ह्याच शेडमधली ही एक लिपस्टिक आहे, ती त्याच्यावरती मी अप्लाय करते, म्हणजे लाँग लास्टिंग राहील. सो बस असं काय लुक रेडी माझा. सो आता मी निघते ऑफिसला. वाजलं साडे साडेआठ. सो मी तशी वेळेतच जाते, साडेआठला जरी निघाले तरी, पण परत उशीर नको व्हायला त्यासाठी. सो चलो रेडी, चला. रिक्षा पण भेटली पाहिजे, नाही रिक्षा नाही भेटत लवकर. रस्त्याने चालली होती, सो मला वाटलं मी लेट होईल की काय, पण आमच्या ऑफिसचा एच आरच लेट चालला आहे, तो समोरच आहे. ते मला लेट झालं, निघायला लेटच होतं आवर सावर करून माझ्या स्वतःची, पण मी जेव्हा येताना बघितलं की माझ्या ऑफिसचा एच आरच लेट चालला आहे, सो मला थोडीशी हे भेटली, काय होतं त्याला, रिलीफ, की बाबा मी लेट नाही आहे, लेट निघून सुद्धा. सो आता मी पोचली ऑफिसला, तर भेटूया डायरेक्ट निघताना घरी. बाय. बेस्ट थिंग म्हणजे काय माहीत आहे, ऑफिसमध्ये कोणीच नाही आणि मी फर्स्ट आलेली आहे. चला आता वर्क स्टार्ट करून देऊ आपलं. कसं अवतार झालं आहे माझा बेकार, असंच होतं.
A little longer than a few minutes later.
So guys मस्त आता लॉग आउट झाला, आता वेळ झाली घरी जाण्याची. सो चलो पटकन बघूया आज घरी जाऊन काय आहे, कारण आज मी खूप जास्त दमल्यासारखी झाली, कारण माझे डोळे डायरेक्ट असे झाले.
सो आत्ता जस्ट घरी आले आणि पाण्याचा ग्लास हातातच आहे. थकल्यासारखं झालं आहे. स्कार्फ बांधून एखाद दिवशी ना असं नाक चपटं होऊन जाईल, एवढं फिट हे बांधते. पण ठीक आहे, आता आवरून घेते मी, फ्रेश होते, लगेच स्वयंपाकाला लागू, कारण का नंतर मला आणि यांना जायचं आहे हॉस्पिटलला बाबांना बघायला. सो मस्त स्वयंपाक रेडी झाला आहे. काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. भात, बटाट्याचं कालवण आणि पोळ्या. चला आता मस्त जेवण करून घेऊ, भूक लागली आहे. हाय हाय, ही रॅश ही रॅश आहे.
Two hours later.
आवरून झालं आहे. सो म्हटलं आता आपल्या ब्लॉगची एंड करावे. त्या अगोदर म्हटलं की आता आधी फेस वॉश करून घेऊ आणि मग त्यानंतर ब्लॉगची एंड करावी. आणि मला काही काय म्हणजे असं मी सकाळी आहे ना हे करत होते पोळ्या, वन्स अगेन माझं तर ते तेल होतं आणि माझं लक्ष कुठं होतं काय माहिती, लिटरली माझा आहे ना अंगठा आहे ना तो डायरेक्ट तेलामध्ये नखासकट. एवढा माझा जीव रस्ताला सकाळी पण झोपेत होते, सो एवढं काय लक्षात नाही आलं, पण नंतर जो फोड आला मला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हां खूप जास्त तो अजून पण दुखतो आहे, तरी पण मग आता काही गोष्टी करायच्याच आहे, सो ते केल्या. जेवण वगैरे झालं चांगलं, बसलो केव्हा. सो म्हटलं की आता फेस वॉश करून घेऊ आणि तुम्हाला काही गोष्टी सांगू. हे बघा, दाखवते मी तुम्हाला क्लोजली, पण आधी मी फेस वॉश करून घेते, थोडंसं फ्रेश होऊन घेते. सो गाईज आता झालं आहे मस्त, मी फ्रेश पण होऊन घेतलं आहे. आणि त्याचबरोबर आता काय आपल्याला फेस मसाज करायचा नाही आहे ड्यू टू माझ्या स्किनचा जे काही इश्यू आहे त्यामुळे. हे बघा, आणि लिटरली मी आली फेस वॉश केला आणि नंतर ना तिथं पूर्ण असं व्हाईट व्हाईट हे आलं होतं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं ह्या अगोदरच्या, की इथे पूर्ण असं व्हाईट रॅश हे झाली होती, कारण का ती आता रिकवर होत चालली ना, सो त्यामुळे. सो आता मी परत रात्री झोपताना ही क्रीम लावून झोपणार आहे, जेणेकरून ते अजून हील होईल. आणि मी खरं सांगू, आता मी काही दिवस आहे ना भले चेहरा टॅन होईल किंवा काही गोष्टी अवॉइड करणार आहे, मग ते स्किनच्या बाबतीत काही का असे ना, मसा मसाज असेल, त्यानंतर फेस फेस मास्क वगैरे काही गोष्टी असतील त्या मी आता यूज नाही करणार आहे. कारण का काही म्हणजे मी असं ऐकलं आहे एक डॉक्टरांचं, म्हणजे इंस्टाग्रामवरती ऐकलं आहे, तुम्ही परत होणार काय गोष्टी, पण मी इंस्टाग्रामवरती ऐकलं आहे की एक महिना जर आपण आपल्या चेहऱ्याला काहीच न लावता फे फेस वॉश नाही किंवा कोणती डर्मॅट क्रीम नाही किंवा कोणतेही केमिकलयुक्त क्रीम नाही जर लावली नाही ना आपण, तर आपल्या चेहऱ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होतं आणि हेल्दी स्किन जी आहे ती इम्प्रूव्ह होते आणि खूप असं छान ग्लो येतो. सो म्हटलं ते आपण यूज करू, ती गोष्ट करूयात. पण त्या अगोदर म्हटलं की आधी स्किनचा जो कन्सर्न आहे तो आधी सॉल्व्ह करू, कारण की आता मी गेली काही दिवस बाहेरचं पण खात नाही आहे. म्हणजे खूप रेअरली असं होतं की
अच्छा, हमको सिखा रिया है.
बाहेरचं खातो आहे, पण असं हल्ली खूप कमी केलं आहे आम्ही. <clears throat> So आता बघूयात त्या त्यामुळे पण काही इम्प्रूव्हमेंट होतं आहे का. आणि डाएटमध्ये म्हटलं तर डाएट आपलं काही घरचंच असतं, सो त्याचा पण काही इश्यू येत नाही. सो सो गाईज, आता वेळ झाली आपला व्लॉग एंड करण्याची. I hope so की तुम्ही आपला आजचा व्लॉग खूप जास्त एन्जॉय केला असेल आणि तुम्ही हा व्लॉग बघायला इतका वेळ दिला त्यासाठी खूप सारा धन्यवाद. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.